कसाऱ्यात जनावर चोरांच्या टोळीचा धुमाकूळ, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कसारा परिसरात गेल्या काही दिवसांपासून जनावरांच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. रात्रीच्या वेळी गावे आणि शेतातून जनावरे चोरीला जात असल्याने पशुपालक मोठ्या संकटात सापडले आहेत. स्थानिकांच्या मते जनावरांच्या चोरीसाठी एक सुस्थित गुन्हेगारी टोळी कार्यरत आहे. ही टोळी मध्यरात्री गावात घुसून गाय, बैल, म्हशी अशा मौल्यवान जनावरांची चोरी करून ते दुसऱ्या ठिकाणी विक्रीसाठी नेत असल्याचा संशय आहे. काही ठिकाणी चोरीस विरोध करणाऱ्या नागरिकांना धमकावले जात असल्याच्या तक्रारी देखील आल्या आहेत. या घटनांमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली असून या चोरट्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांच्या कारवायांवर अंकुश ठेवावा अशी मागणी केली जात आहे. पोलिसांनी गस्त वाढवून या टोळीचा बंदोबस्त करण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. यासोबतच चोरीला गेलेल्या जनावरांचा शोध घेण्यासाठी स्थानिकांनी संघटित होण्यास सुरुवात केली आहे. काही ठिकाणी ग्रामस्थांनी रात्री गस्त घालण्याचा निर्णय घेतला असून गावातील मुख्य मार्गावर लक्ष ठेवण्याचे नियोजन सुरू आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी मंगालू भला, शहापूर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.